नेवासाफाटा येथे वारकरी संप्रदायातील सेवेकरी व गोवत्स स्वर्गीय मच्छिंद्र पाटील माकोणे यांच्या स्मृतिदिनाच्या निमित्तानं आयोजित संतपूजन व कीर्तन सोहळ्यास भाविकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सुयोग मंगल कार्यालयाचे प्रमुख उद्योजक सुभाष माकोणे पाटील यांच्या पुढाकारानं संतपूजन व कीर्तन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. नेवासाफाटा येथे सुयोग मंगल कार्यालयात झालेल्या संतपूजन व कीर्तन सोहळ्याच्या प्रसंगी श्रीराम साधना आश्रमाचे महंत सुनील गिरीजी महाराज, त्रिवेणीश्वर देवस्थानचे महंत रमेश नंदगिरीजी महाराज, हरिभक्तपरायण चंद्रकांत महाराज म्हसलेकर, हरिभक्तपरायण लक्ष्मीनारायण महाराज जोंधळे, मृदुंगाचार्य किरण महाराज, अमळनेर पाणेगाव करजगाव येथील भजनी मंडळाचे सेवेकरी, मुळा कारखान्याचे अध्यक्ष नानासाहेब तुवर, उद्योजक बाळासाहेब केदारे, अण्णाभाऊ पेचे, जनार्दन पटारे, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संपर्क प्रमुख बाळासाहेब पवार, पाथर्डी तालुका शिवसेनेचे तालुका प्रमुख भगवान दराडे, होमगार्ड समादेशक पत्रकार बाळासाहेब देवखिळे, अण्णासाहेब जावळे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते. यावेळी झालेल्या संतपूजन सोहळा कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पत्रकार सुधीर चव्हाण यांनी केलंय, तर डॉक्टर ज्योती निशाणे यांनी उपस्थितांचे आभार मानले. यावेळी उपस्थित भाविकांना मिष्टान्न भोजन देण्यात आले. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.